मित्रांनो नमस्कार, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, एक नवीन कंपनी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करताय की जे की कंपनी लॉटमध्ये मिळताना दिसते. बघा, आता एक छोट्या इन्व्हेस्टरच्या उद्देशानं मी ह्या कंपन्या मांडण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला, बरोबर आहे. पण लॉटमधली कंपनी कुठल्याच छोट्या इन्व्हेस्टरने इन्व्हेस्टमेंट करू नये. लॉटमधल्या कंपनीमध्ये कुठल्याच कं छोट्या इन्व्हेस्टरने इन्व्हेस्टमेंट करू नये सुरुवातीला, बरोबर आहे. कारण की हे लॉटमध्ये असणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये थोडी नाही तरी कमीत कमी मिनिमम एक लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख अशी लॉटमध्ये आपल्याला कंपन्या मिळतात. आणि अशा लॉटमध्ये आपल्याला कंपन्या मिळताना आपल्याला कॅपिटल थोडी जास्त प्रमाणात ॲड करावं लागते, बरोबर आहे. तर छोट्या इन्व्हेस्टरांनी इथला विचार करायला नाही पाहिजे. फक्त छोट्या इन्व्हेस्टरचं एकच म्हणणं आहे माझं की आपण अशा कंपन्या आपल्या वॉचलिस्टला ॲड करणं जर गरजेचं आहे, बरोबर आहे. ही एक तुमच्यासमोर कंपनी मांडण्याचा मी प्रयत्न करतो. बघा, कंपनीचं नाव असं, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बघा, म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की नेमकं मला काय सांगायचं. बघा, या कंपनीचं नाव असं आहे पेस ई कॉमर्स व्हेंटेनर्स लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. आणि लेटेस्ट प्राईस जर बघितली आपण या कंपनीची तर आपल्याला तेवीस पॉईंट चोपन्न पर्सेंट इतकी दिसती. एका महिन्याचा रिटर्न, सॉरी एका दिवसामध्ये एकदम फ्लॅट दिसतो, जवळपास नऊ पर्सेंटपर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये पंधरा पर्सेंटना निगेटिव्ह जाताना दिसते. मॅक्सचा विचार केला तर मित्रांनो जवळपास ही आपल्याला कंप्लीट ऐंशी पर्सेंटनं कंपनी निगेटिव्ह दिसते, बरोबर आहे. चार्टमध्ये या कंपनीच्या आपल्याला निगेटिव्ह दिसते. तर आता बघा, बारकाईनं आपल्याला बघणं गरजेचं आहे. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? मार्केटला कंपनी लिस्ट झालेली एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस, म्हणजे तेवीस आणि चोवीस कंपनीला जवळपास दोन वर्ष झालेली. दोन वर्षापासून कंपनी निगेटिव्ह चालताना आपल्याला दिसते. कशामध्ये? चार्टमध्ये दिसते निगेटिव्ह. मी आपण बरेच वेळेस का डिस्कस केलेलं आहे, आपल्याला काय बघायचं तर प्रॉफिट बघायचं आणि कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. चार्टवर काहीही आपण अनालिसिस करू शकत नाही. चार्टवर महत्त्वाचं नाही, आपल्याला प्रॉफिटवर महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. कंपनीचा जर प्रॉफिटमध्ये अशी चार्ट सारखी जर आपल्याला भयानक जर ग्रोथ दिसत असेल, ते क्रॅश दिसत असेल तर नक्कीच आपण या स्टॉकमधून बाहेर राहू शकतो. पण जर चार्ट जरी खाली येत असेल पण त्या कंपनीच्या फंडामेंटलमध्ये आणि ग्रोथमध्ये प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ असेल तर ती नक्कीच कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्नसुद्धा आपल्याला देऊ शकते. बघा, या कंपनीचा आपल्याला फंडामेंटल बारकाईने बघायचं आहे. या एक एस एम ई कंपनी आहे आणि आपल्याला ही कंपनी लॉटमध्ये मिळताना दिसते. परत परत मी सांगतो, ही कंपनी आपण एक दोन क्वांटिटी न घेऊ शकत नाही. बघा, कंपनीच्या सुरुवातीला जर बघितलं तर फक्त कंपनीचं मार्केट कॅप किती, तर एक त्रेपन्न करोड मार्केट कॅप आहे. खूप कंपनी छोटी आहे मित्रांनो, खूप रिस्कसुद्धा कंपनीमध्ये या आहे. इतकी छोटी कंपनी ना की भयानक छोटी कंपनी, मायक्रो कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. स्टॉकचा पी जर बघितला आपण तर आपल्याला बावीसचा या कंपनीचा स्टॉकचा पी दिसतो. आर ओ सी बघितलं पाच पर्सेंट आणि आर ओ बघितलं तर आपल्याला तीस पर तीन पर्सेंटपर्यंत दिसतं. आता या कंपनीचं थोडीशी आपण हलकीशी नजर टाकू शकतो यांच्या सेलवर. बघा, इतकी छोटी कंपनी तर सेल करते की नाही करते.
एक करोड एक पॉईंट सत्तर करोड, दहा करोड, अठ्ठावीस करोड आणि बेचाळीस करोड. म्हणजे कंपनी ही कंपनी सेलमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रो करताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर झिरो पॉईंट झिरो म्हणजे सात लाख, चोपन्न लाख, त्याच्यानंतर बासष्ट लाख आणि दोन करोड एकोणचाळीस लाख इतकं या कंपनीचं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, बरोबर आहे. कंपनीवर कर्ज बघितलं तर फक्त दोन पॉईंट ऐंशी पर्सेंटपर्यंत दिसतं आपल्याला, सॉरी ऐंशी करोड इतकं दिसतं, एकोणऐंशी करोड. पण यांच्या रिझर्वमध्ये जर बघितलं तर आपल्याला पन्नास करोड यांच्याकडे रिझर्व दिसतो मित्रांनो. कंपनीचं मार्केट कॅप किती आहे? त्रेपन्न आणि तिथलंच यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे कंपनीची कंपनी पूर्ण कंपनीची किंमतच तेवढी आणि कंपनीकडे आणखीन कॅशसुद्धा तितकाच आहे. म्हणजेच कंपनी कधीही जरी या कंपनीला लॉस झाला तर कंपनी आपल्याकडे कॅश फ्लो यांच्याकडे भरपूर असल्यामुळे या कंपनीला जास्त दिवस लॉसमध्ये राहायची काही गरज पडणार नाही. तर या कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो, कारण की रिझर्व या कंपनीवर मध्ये सर्वात बेस्ट आपल्याला दिसतो. इन्व्हेस्टर जर बघितले कंपनीच्या तर एकसष्ट पॉईंट चौतीस पर्सेंट हे प्रमोटरचे होल्डिंग आहे, अडतीस पॉईंट सहासष्ट पर्सेंट आपल्याला पब्लिककडे होल्डिंग दिसते मित्रांनो. वारंवार सांगतो, असंही कंपनी आपल्याला जर पकडायची असेल छोटी कंपनी आणि आपल्याकडे जर जास्त प्रमाणात जर कॅपिटल असेल तरच आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता तर ही एका एक दोन क्वांटिटीमध्ये आपण तर या कंपनीमध्ये एंट्री घेऊ शकत नाही. आता या कंपनीमध्ये आपल्याला लॉटमध्ये कंपनीमध्ये एंट्री घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर एक एक लॉट घ्यायचा म्हटलं तर एक बाराशे क्वांटिटीचा आपल्याला एक लॉट पडतो. म्हणजे जवळपास ही कंपनी आता आपल्याला या रे रेटला जर म्हणलं तर बाराशे क्वांटिटी जर बनलं तर आपण ती बघा तेवीस गुणिले बाराशे करा, त्याच्यानंतर आपल्याला ते जे अमाऊंट येईल ते अमाऊंट तेवढी आपल्याला एका लॉटसाठी लागेल. आणि मला तरी असं वाटतं छोट्या इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टरने आपल्याला ही क्वांटिटी उचलणं योग्य नाही. ज्यांच्याकडे कोणाकडे कॅपिटल असेल तर या याच्यामध्ये एंट्री घेऊ शकतो. बघा ऑलरेडी स्टॉक ऐंशी पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला आहे, बरोबर आहे. आणि प्रॉफिट किती जबरदस्त कंपनीचं आपल्याला दिसते, प्रॉफिटेबल कंपनी, चांगल्या पद्धतीची कंपनी. आणि या कंपनीचं काय आहे तर आपल्याला एक डिस्काउंटला ऑलरेडी मिळते. कंपनी अजूनसुद्धा या या जिथपर्यंत कंपनी मार्केटला लिस्ट झाली तिथपर्यंत जरी गेली तरी आपल्याला ऐंशी पर्सेंटपर्यंत आरामशीर रिटर्न मिळवून देऊ शकते कंपनी, तीही कमी दिवसामध्ये, बरोबर आहे. तर ही या कंपनीमध्ये थोडी जास्त प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. एक लॉट जर घ्यायचा तरी जवळपास पंचवीस तीस हजार रुपये आपणाला एका लॉटला लागू शकतात. तेवीस गुणिले बाराशे जर केले तर जे येईल तितके आपणाला या कॅपिटल या कंपनीमध्ये ॲड करायला लागेल, बरोबर आहे. तर छोट्या इन्व्हेस्टरनी एवढी रिस्क घ्यायची नाही.
तर छोट्या इन्व्हेस्टरने एकच करायचं, ही कंपनी आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करणं गरजेची, बरोबर आहे. तर वॉच लिस्टमध्ये ॲड केल्याच्या नंतर आपण याच कंपनीवर रिसर्च करत राहूत आणि नंतर आपण मी नंतर तुम्हाला हे स्टॉक नंतर रिकमेंड करणार आहे, तेव्हा आपण बघू एक चार पाच महिन्याच्या नंतर की या कंपनीनं आपल्याला कसा बॅकअप दिलेला आहे, या कंपनीमध्ये कशी ग्रोथ दिसते. कारण की या कंपनीचं प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं कंपनी जनरेट करते आणि कुठलीही कंपनी आपल्याला प्रॉफिटलाच फॉलो करताना दिसते, हे मात्र विसरू नका. बघू शकतो कंपनी कशा पद्धतीनं काम करते. कंपनीच्या साईटवर जर गेलं तर आपल्या लक्षात येते एक कंपनी ही चिल्ड्रन्सचे प्रोडक्ट बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते आणि चांगल्या पद्धतीचा कंपनीचा अजूनसुद्धा आपल्याला बिझनेस दिसतो. तर या कंपनीवर आपल्याला रिसर्च करत राहणं गरजेचं आहे किंवा वॉचलिस्टमध्ये टाकणं या कंपनीला गरजेचं आहे. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करणं योग्य की अयोग्य ते आपण नंतर डिसाईड करू शकतो. आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की नाही हा पण आपण स्वतःचा निर्णय, आपल्याला जोपर्यंत आपल्याला खात्री होत नाही तोपर्यंत आपण निर्णय घेतला नाही पाहिजे, बरोबर आहे. पण वॉचलिस्टमध्ये ॲड केलं तर म्हणजे त्याच्यापासून आपल्याला खूप काही शिकायलासुद्धा मिळतं. कंपनीचं नाव डबल बघू शकतो आपण आणि या कंपनीला आपण वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवा, कारण की आपल्याला नक्कीच नक्कीच या स्टॉकमधून आपल्याला ग्रोथ दिसेल, ती आपल्या नजरेसमोर दिसेल. वॉच लिस्टमध्ये जर आपण ॲड केलं तर आपल्याला सांगायची गरज पडणार नाही, कारण की जेवढे मी स्टॉक रिकमेंड करतो तुम्हाला, पण माझ्याही नजरेतून काहीतरी सांगण्याचं विसरून जातं, कारण की मी पण दुसऱ्या कंपन्यांबद्दल डिस्कस करत राहतो आणि काय होतं की नेमकं वेळ वेळेवर स्टॉक तुम्हाला रिकमेंड करू शकत नाही. तर तुमच्या वॉच लिस्टमध्ये जर असेल तर तुम्ही स्वतः त्या स्टॉकवर रिसर्च करू शकता. तर त्यासाठी या स्टॉकला आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करणं गरजेचे आहे.
मित्रांनो बघा, नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर आपण सिंगल इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. जर या स्टॉकची जर प्राईस जर बघितली आपण तर तीनशे सत्त्याण्णव रुपये लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला दोन पॉईंट एकाहत्तर पर्सेंटपर्यंत या कंपनीला तेजी दाखवलेली आहे. बघा, मागील एका महिन्यामध्ये जर बघितलं तर दोन पॉईंट एकाहत्तर पर्सेंट, सहा महिन्यामध्ये जर बघितलं या कंपनीनं तर सहा महिन्यामध्ये आपल्याला रिटर्न अशा पद्धतीने दाखवते की अप्पर सर्किटला कंपनी लागलेली आणि मागील सहा महिने झालेले नाहीत. एकदम न्यू कंपनी, नवीन कंपनी आणि मार्केटला आत्ताच लिस्ट झालेली. तर बघा, मार्केटला लिस्ट आता झालेली आहे तर ही कंपनी आपल्याला चार्ट पण सुद्धा दाखवत नाही. मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आठ ऑगस्टला, बरोबर आहे, मॅक्सपर्यंत नाही दाखवत. आठ ऑगस्टला मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी अप्पर सर्किटमध्ये चालताना दिसते, खूप तेजीमध्ये कंपनी चालताना दिसते. ही जर नॉर्मल ट्रेड करताना आपल्याला जर मिळाली तर आपण नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तीनशे सत्त्याण्णव रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. बघा, या कंपनीवर थोडीशी हलकीशी नजर टाकू शकतो, कारण की आपल्याला बघणं गरजेचं आहे. सुरुवातीलाच कंपनी बघत आहोत आपण आणि एक कंपनी नवीन आहे, पण कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे आणि कंपनी कशामध्ये काम करते हे पण आपल्याला फार बघणं गरजेचं आहे. बघा, आपण याच्यावर जाऊन बघू शकतो की या कंपनी कशा पद्धतीनं कंपनी ग्रो करताना आपल्याला दिसेल. तर स्क्रीनवर मी जात आहे, म्हणजेच आपल्या लक्षात येते. बघा इथं बघू शकतो आपण या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं आपण सुरुवातीला बघू शकतो मार्केट कॅप एक सहा हजार नऊशे करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप दिसते. पी जर बघितला तर तेवीसचा दिसतो आणि स्टॉकचा जर आर ओ सी बघितलं तर एकोणतीस पॉईंट आठपर्यंत आणि पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितलं तर एकोणचाळीस पॉईंट नऊ पर्सेंटपर्यंत इतकं आपल्याला दिसते. बघा सेलमध्ये ग्रोथ दिसते आठशे त्र्याहत्तर करोड, अकराशे चौतीस करोड, दोन हजार अडुसष्ट करोड, तीन हजार एकोणतीस करोड. कंपनी खूप तेजीमध्ये चालताना दिसते. मार्केटला लिस्ट होऊन एक आठ ऑगस्टलाच मार्केटला लिस्ट झालेली, म्हणजे नुकतीच कंपनी लिस्ट झा लिस्टेड झालेली, पण ग्रो कंपनी चांगल्या पद्धतीने करते. नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते. एकशे बारा, एकशे सव्वीस, एकशे सदुसष्ट आणि तीनशे चार खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये कंपनीचे सुद्धा ग्रोथ दिसते. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कंपनी काम करताना दिसते. प्रमोटरची होल्डिंग बघितली तर ब्याऐंशी पर्सेंटपर्यंतही फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये, तीन पॉईंट त्र्याऐंशी पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टर चार पॉईंट ब्याऐंशी पर्सेंट आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त आपल्याला नऊ पॉईंट एकोणतीस पर्सेंटपर्यंत दिसतात. बाकी नव्वद पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. मार्केटला कंपनी लिस्ट होऊन नऊ दिवससुद्धा झाले नाहीत आणि नव्वद पर्सेंटपर्यंत आपल्याला ही इन्व्हेस्टर लोकांची इन्व्हेस्टमेंट दिसते. मित्रांनो, खूप चांगली कंपनी आहे. सुरुवात पण खूप चांगल्या पद्धतीने या कंपनीने केलेली दिसते आपल्याला. एका अप्पर सर्किटमध्ये कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. जर नॉर्मल ट्रेड करताना जर हा स्टॉक दिसला आपल्याला तर नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. याच्यामध्ये छोटीशी इन्व्हेस्टमेंट का होईना पण असणं फार गरजेची. साईटवर आल्याच्या साईटवर आल्याच्या नंतर बघू शकतो आपण या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कंपनी काम करताना दिसते. ब्रिज बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. रोडमध्ये कंपनी काम करण्याचं दिसते. बघा या इमेजकडे बघितल्यानंतर जास्त काही मला सांगायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचा कंपनीचा बिझनेस आहे. बघा किती हेवी बिझनेस दिसतात या कंपनीचे, किती हेवी आपणाला ब्रिज दिसतात मोठमोठ्या याचे आणि रोड पण कंपनी बनवण्याचं काम करते. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कंपनी काम करते. तर अशा कंपन्यांवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचे आहे. बघा छोटी कंपनी पण या कंपनीला जर ऑर्डर चांगले चांगले मिळाले, आत्ताच नुकतीच या कंपनीला ऑर्डरसुद्धा मिळाली, मार्केटला लिस्ट झाली होती कंपनी, तेव्हासुद्धा आपणाला आपल्याला या कंपनीबद्दल ऑर्डर चांगल्या पद्धतीने मिळताना दिसलेली होती. बघा मार्केटमध्ये कुठलीही कंपनी छोटी कंपनी असेल आणि त्याला जर गव्हर्नमेंटचे जर मोठमोठ्या ऑर्डर मिळत असतील तर कमी दिवसामध्ये पण चांगला रिटर्न कंपनी देणाऱ्या असतात आणि त्याही फार कमी दिवसात आपल्याला रिटर्न देऊ शकतात. पण त्यासाठी आपल्याला छोटी कॅपिटल का होईना पण तात्काळ याच्यामध्ये आपल्याला ॲड करणं गरजेचे आहे. का तर आपण या गो कंपनीचं फंडामेंटल बघितलेलं आहे ना की आपण डोळे झाकून या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, बरोबर आहे. नेट प्रॉफिटमध्ये भयानक ग्रोथ आहे, सेलमध्ये ग्रोथ आहे आणि कंपनीच्या इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीचे कंपनीमध्ये जवळपास नव्वद पर्सेंटपर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. म्हणजेच आपल्याला खूप या कंपनीमध्ये इन्व्हेस्टरसुद्धा आपल्याला दिसतात आणि पब्लिककडे फक्त आपल्याला दहा पर्सेंटपर्यंत दिसते. खूप तेजीमध्ये चालताना दिसते आणि कुणाच्या तरी मित्रां कुणाचं तरी बरेच जणांचं आपलं असं म्हणणं असते की सर आम्हाला नवीन स्टॉक सांगा, एकदम न्यू, बरोबर आहे. तर न्यू बघा, एक आठ ऑगस्टलाच मार्केटला लिस्ट झालेला आहे स्टॉक. फक्त आता हा अप्पर सर्किटमध्ये चालताना दिसतो. अप्पर सर्किटमध्ये आपण कुठलीच कंपनी घेऊ शकत नाही. जेव्हा नॉर्मल ट्रेड करेल तेव्हा आपण नक्की एंट्री घ्या. याच्यावर थोडंसं रिसर्च ठेवा, वॉचलिस्टमध्ये आपल्या ॲड करून ठेवा. फ्युचर आपल्याला बघून चांगल्या पद्धतीचा बनवून देऊ शकते. कंपनी छोटी पण कंपनीचे काम बघा किती मोठमोठे आले आहेत. बघा, एक गव्हर्नमेंटच्या ऑर्डर या कंपनीला जशा मिळतील तर हे कंपनी आपल्याला अप्पर सर्किटमध्ये चालताना भयानक दिसेल. पण जेव्हा नॉर्मल ट्रेड करेल ना तेव्हा तर हलकीशी का होईना पण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मला तरी गरजेची वाटते. पण शेवटी फायनल डिसिजन मित्रांनो आपलं स्वतःचं असणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. एक लाईक तुमचं एक लाईक मला काम करण्याचं मोटिवेट करतं, त्यामुळे लाईक करायला विसरू जाऊ नका. जर चॅनलवर जर नवीनच पहिलीच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.